नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. हा टमाट्याचा प्लॉट आहे शिवनाथ भाऊंचा. गेल्या दोन तीन वर्षापासून सेंद्रिय पद्धतीने हा टमाटा चालू असतो. मी सध्याची या टमाट्याची लागवड तुम्हाला दाखवून देतो, पण तत्पूर्वी आम्ही जे खत आता इथं विघटन पद्धतीनं बनवतो आहे, हे गूळ आहे या ठिकाणी टाकला गूळ तिच्यात शिवनाथ भाऊ. तर ह्या दोन दोनशे लिटरचे दोन <clears throat> टाके आहेत. पहिल्यामध्ये शंभर लिटर पाणी घेतलं आहे, दुसऱ्यामध्ये शंभर लिटर पाणी घेतलं आहे. शंभर शंभर घेण्यामागचं कारण आहे की कारण हे क्षेत्र फक्त अर्धा एकर आहे, इकडं अजून लागवड व्हायची आहे. आणि हे खत तुम्ही बघितलं आहे, <clears throat> हे महाधनचं आहे नऊ चोवीस चोवीस आणि हे I C एलचं पॉलिसल्फेट. आता ह्या एकरी एक एक बॅग एका एकरला लागतात. ही फोडून आपण अर्धा अर्धीच बॅग घेतली कारण अर्धा एकर आहे आणि याला फोडून याच्यातूनही अर्धं काढून घ्यायचं आहे आणि अर्धच वापरायचं आहे. आम्ही ही एक पद्धत शिकलो आहे, त्याच्यामध्ये आम्ही हे खत खाली डायरेक्ट न देता विघटन करून टाकायचं आहे. म्हणजे खताचं विघटन बाहेरच करून घ्यायचं आणि मग ते ठिबकद्वारे सोडायचं. तर हे अर्धा एकर असल्यामुळे हे शंभर शंभर लिटर पाणी घेतलेलं आहे. इथं बघताय तुम्ही संपूर्ण परिवार त्यांचा, शिवनाथ भाऊंचा. हे इथं गूळ आता त्यांनी फोडून घेतला आहे. अशा पद्धतीने तो बारीक करून घेतला जातो आहे. <clears throat> बारीक केलेला गूळ याच्यात टाकला जाईल आणि त्याच्यानंतर खत टाकलं जाईल. हे खत आठ दिवस ठेवायचं आहे, सकाळ संध्याकाळ हलवायचं आहे. याला विघटन करणारे जीवाणू याच्यामध्ये टाकले जाणार आहेत. तर ते हे सगळं टाकताना मी तुम्हाला दाखवतो.
टाकू का?
आता हा दीड किलो गूळ, अर्धा एकर असल्यामुळे दीडच किलो गूळ एका ड्रममध्ये टाकला जातो आहे. याच्यातही थोडेसे खडे टाकले गेले, बाकीचं फोडून याच्यात मग टाकलं जाईल.
टाकतो का? हा ना. एका ह्याच्यातच टाक.
आता ही नऊ चोवीस चोवीसची बॅग आहे. ही आता वीस किलो आहे ना, वीस किलो. आता ही पहिल्या ड्रममध्ये, या ड्रममध्ये गूळ टाकला आहे, त्याच्यामध्ये ही वीस किलोची बॅग टाकल्या जाईल.
काठी आहे का? नाही तर पाईप एखादा
ठीक आहे.
चालतं, राहू दे. आता तुम्ही बघितलं की याच्यामध्ये नऊ चोवीस चोवीस टाकलं आहे अकरा जून दोन हजार पंचवीस. <clears throat> माझा प्रयत्न राहणार की हे सगळं तुम्हाला हा प्लॉट पहिल्यापासून दाखवल्या जावा, म्हणजे आपल्यालाही लक्षात येईल की कमी खर्चामध्ये आणि बेसल न डोस न देता. शिवनाथ भाऊ, बेसल डोस दिलेला नाही ना आपण काहीच?
नाही, बिलकुल नाही.
काय हां,
एवढंच काय जे आहे ते आता इथं जे आपल्या जवळ दिसतंय एवढं.
एवढंच. ओके,
याला एक अंदाजे अंदाजेच क- काढावं लागेल.
चालतंय. सेंटरमध्ये धरून घ्या, नाही तर नाही तर मग अंदाजे टाका. कॅरेट उचलायची सवय आहे तुम्हाला, त्याच्यामुळे ते वजन लक्षात येत तुमच्या, असं समजून टाका. याच्यात गूळ टाकायचं आहे ना अजून?
हम्म.
बरं ठीक आहे, वरून टाकता येईल. हे पॉलिसल्फेट, आता हे वीस किलोची बॅग आहे, सॉरी पंचवीस किलोची बॅग आहे.
पंचवीस किलो.
हां, याच्यातलं आता निम्मं टाकलं जाणार आहे, कारण अर्धाच एकर टमाट्याची लागवड केलेली आहे. थोडं खाली घ्यावर, हां उडेल ती पावडर असं वाटतंय.
सत्यम बाजूला तिकडे बाई.
सत्यम, कितवीला आहे तू?
चौथीला.
चौथीला आहे. वा, कोणत्या शाळेत?
Sunrise English school.
Ganraj English school, Sunrise English school.
Sunrise.
अच्छा, कुठे आहे शाळा? गावात आहे का दुस आंबेलोळलाच आहे?
गावात.
Okay okay. तर अशा पद्धतीनं या ड्रममध्ये शंभर litre polysulphate I C L कंपनीचं आणि या ड्रममध्ये वीस किलो नऊ चोवीस चोवीस महाधन कंपनीचं क्रॉपटेक हे आता याच्यात टाकलं आहे. आता आम्ही याच्यामध्ये बॅक्टेरिया टाकणार आहोत. हे खताचं विघटन करणारे जीवाणू आहेत. दीदी, तुझं नाव सांग.
माझं नाव तनिष्का शिवनाथ देसाई.
वर्ग?
वर्ग नववी.
नववी. शाळा?
शाळा सनराईज इंग्लिश स्कूल.
इंग्लिश स्कूलमध्येच आहे.
हां.
हो, both of you are in English school. Okay. हे तुम्ही याच्यात बघताय, हे विघटन करणारे बॅक्टेरिया आहेत. आता हे एक लिटर आहे, पण अर्धा एकर असल्यामुळं आणि हे शंभर शंभर लिटर पाणी असल्यामुळं दोन्हीमध्ये अर्धा अर्धा टाकलं जाईल. टाका शिवनाथ भाऊ, एकदा थोडं हलवून घ्या ना त्याला, जर नुसतं फिरवलं तरी चालेल ना.
झाकण लावून व्यवस्थित होईल.
ओ बापरे, स्फोटच झाला तिचा तर. पॉवरफुल.
जास्त आलं.
पहा अर्धी झाली का नाहीतर.
हम्म.
ओके चला, हां टाका ना.
बरोबर अर्धा. लगेच टाक.
ही एक नवीन गंमत याच्यामुळं की रासायनिक खतं असून देखील त्याच्यामध्ये बॅक्टेरिया टाकल्या जात आहेत. हे या पद्धतीचं वैशिष्ट्य आहे. आता हे खत तयार झाल्यानंतर कसं दिसेल, सोडायच्या दिवशी पुन्हा आपण या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करणार आहे. पाऊस किती सहकार्य करतो यायला जायला, तो एक महत्त्वाचा विषय राहणार आहे. आता याला हलवलं जाईल आणि याला झाकून ठेवून दिलं जाईल.
किती?
तर याला हलवलं जाते, मिक्स करायचं काम चालू झालं आहे. आता व्हिडिओ थोडा मोठा होईल पण इतर शेतकऱ्यांना माहिती पण राहील. खूप फोन येतात, सगळं समजून सांगावं लागतं. त्याच्याऐवजी हा व्हिडिओ बघितला की लक्षात येऊन जाईल की कसं कसं तयार करावं लागतं. म्हणून मी याची एक शूटिंग तयार करतोय. बघा, हा पॉलिसल्फेटचा ड्रम आहे, याला पण ढवळून घेतल्या जाते.
मुळाला टाइम लागेल काय याचा.
त्याच्यामुळेच आठ दिवस ठेवायचं. आता हे आपले बॅक्टेरिया आहेत, ते बॅक्टेरिया याच्यातला संपूर्ण विघटन करून ते पूर्ण पाण्यामध्ये उतरल.
हम्म.
मग ते पाणी गेलं म्हणजे त्याला लगेच अपटेक करता येईल. हे स्थिर नाही होणार जमिनीमध्ये. शक्यतो सुपर फॉस्फेट हे जमिनीमध्ये फिक्स होतं आणि त्याच्यामुळे कडकपणा येतो.
हम्म.
पण सुपर फॉस्फेट फिक्स होऊ नाही द्यायचं आपल्याला. आणि सुपर फॉस्फेट जर पिकाला कमी मिळालं तर त्याच्यावर रोग अटॅक वाढत चालतात, मग वरचा खर्च वाढतो.
हम्म.
तो खर्च आपल्याला नंतरचा कमी व्हावा म्हणून आपण हा सगळा खटाटोप करू लागलो.
आता हे स्थिर झाल्यानंतर कसं दिसतंय हे तुम्ही बघू शकता इथं. हे आता जवळजवळ स्थिर होत आलेलं आहे. स्थिर होताना हे अशा पद्धतीने दिसतंय. तर आता ही प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि हा समोर प्लॉट आहे. या प्लॉटला नंतर हे आठ दिवस ठेवल्या जाणार आहे आणि नवव्या दिवशी याच्यातून पंचवीस लिटर नऊ चोवीस चोवीस आणि नंतर दोन दिवसाचा गॅप घेऊन तिसऱ्या दिवशी याच्यातून पंचवीस लिटर पॉलिसल्फेट असा डोस चालू राहणार आहे हे पूर्ण जाईपर्यंत. दर दोन दिवसाआड तिसऱ्या दिवशी आलटून पालटून हे दोन्ही सोडायचे आहेत. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. ही सगळी बच्चे मंडळी. हा कोण तुझा दोस्त? पुतण्या आहे का? म्हणजे चुलत भाऊ तुझा. वा वा वा. समोर वहिनी आहेत, कन्या आहे आणि हे शिवनाथ भाऊ. धन्यवाद.